राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असे तीन पक्ष सहभागी आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा काही सुटण्याचं नाव घेत नव्हता, पण अखेर तिढा सुटला आहे. राज्यात आगामी लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. यंदाची निवडणूक चुरशीची ठरणार आहे ती शिवसेना आणि राष्ट्रवादीतील अंतर्गत बंडाळीमुळे. अशातच महायुती आणि महाविकास आघाडीत सध्या जागा वाटपाची धांदल सुरू आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहांची दिल्लीत भेट झाली. या भेटीत लोकसभेच्या जागा वाटपाबाबत चर्चा झाली असून शिंदे आणि शहांमध्ये डील पक्की झाल्याचं समजत आहे. राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असे तीन पक्ष सहभागी आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा काही सुटण्याचं नाव घेत नव्हता. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असे तीन पक्ष सहभागी आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा काही सुटण्याचं नाव घेत नव्हता, परंतु शिंदेंच्या दिल्ली भेटीनंतर शिवसेना आणि भाजप यांच्यातील जागा वाटपाचा तिढा सुटल्याचं बोललं जात आहे. शिंदेंचा मान राखत भाजपनं शिवसेनेसाठी तेरा जागा देण्यास सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. पण त्या बदल्यात भाजपनं शिंदेंकडे मुंबईतील सहा लोकसभेच्या जागांपैकी पाच लोकसभेच्या जागांची मागणी केली असून शिंदेंनी त्यासाठी होकार दिल्याचं समजत आहे. शिंदेंची शिवसेना राज्यात धनुष्यबाणावर लोकसभेच्या तेरा जागा लढणार आहे, पण त्या बदल्यात शिंदेंना मुंबई सोडावी लागली आहे. मुंबईतील सहापैकी पाच लोकसभेच्या जागांवर भाजप निवडणूक लढणार आहे. सध्याचं मुंबईतील समीकरण पाहता शिंदेंकडे मुंबईतील दोन खासदार आहेत. एक राहुल शेवाळे आणि दुसरे gajanan kirtikar. राहुल शेवाळेंचा मतदारसंघ शिवसेनेकडे देण्यात आला आहे, तर एकनाथ शिंदेंनी gajanan kirtikar यांच्या उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेच्या जागेच्या बदल्यात ठाण्याची जागा मागितल्याचं समजत आहे. त्यामुळे विद्यमान खासदार राहुल शेवाळेंचं तिकीट कन्फर्म झालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण शिंदेंनी विद्यमान खासदार gajanan कीर्तिकरांची जागा भाजपला सोडल्यामुळे आता gajanan kirtikar लोकसभा निवडणूक लढवणार की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे.
शिंदे गट आणि महायुतीमध्ये एक करार झाला आहे, ज्यामध्ये भाजप एकतीस जागा लढवणार आहे, शिवसेना तेरा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बारामती, शिरूर आणि रायगड व्यतिरिक्त परभणी अशा चार जागांची ऑफर देण्यात आली आहे. शिंदेंनी विद्यमान खासदार गजानन कीर्तिकरांची जागा भाजपला सोडल्यामुळे आता gajanan kirtikar लोकसभा निवडणूक लढवणार की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. शिवसेना धनुष्यबाणासह राज्यातील बारा जागांवर लोकसभा निवडणूक लढवणार आहे, तर गजानन कीर्तिकरांची जागा त्यांनी भाजपला सोडली आहे. त्यामुळे आता उत्तर पश्चिम मुंबईतून सलग दोन वेळा खासदार राहिलेल्या गजानन कीर्तिकरांचं काय असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. अशातच शिंदे गटातील गजानन कीर्तिकरांना विधान परिषदेवर पाठवलं जाण्याची शक्यता आहे. दरम्यान शिंदे आणि शाह यांच्यात लोकसभा जागा वाटपाबाबतची डील पूर्ण झाली असून या चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शिंदेंना शब्द देत आम्ही तुमचा योग्य आदर राखू असं सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शिंदे गटाकडून मुंबईतील पाच लोकसभेच्या जागा भाजपला देण्यामागं काय समीकरण असू शकतं? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.